कमिटीची पक्षवाढीसाठीची तालुकास्तरीय बैठक जतमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. जत येथील भारती विद्यापीठाच्या वसतिगृहात जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने पक्ष संघटनात्मक बळकटीकरणासाठीची बैठक पार पडली. या बैठकीसाठी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंहदादा सावंत यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी जत तालुका काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार विक्रमसिंहदादा सावंत काय म्हणाले ते पाहूया.
सर्वच हे सगळेच उपाध्यक्ष आणि जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्वच सदस्य आणि तालुक्यातून आलेले सर्वच युथ काँग्रेस, फादर काँग्रेस, त्याचबरोबर विविध संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी, त्याचबरोबर खास करून इथं सोशल मीडियाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्याच्याचबरोबर तालुक्याचे अध्यक्ष आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच काँग्रेस पक्षाच्या वरती प्रेम करणारे आपण सर्व तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे पाई. खरं तर आज जिथं आतापर्यंत लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, या सगळ्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जे काही या निवडणुकीत झालं ते गंगेला मिळालं असं म्हणून त्याच्यावर आपण आता चर्चा करायची नाही आहे. तर आपण आता सगळेजण इथे कशासाठी जमलेलो आहोत, तर आपल्या पक्षाची बांधणी आणि पक्षाची वैचारिकता आज सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं येणाऱ्या काळात आपल्याला करायचं. मग ती पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल, नगरपंचायतीच्या निवडणुका असेल, महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, अशा येणाऱ्या काळात आपल्या बऱ्याचशा निवडणुकांना आपण सामोरं जाणार. पण ते सामोरं जात असताना या भारतात जे काही आता चाललेलं आहे, त्याचबरोबर महाराष्ट्रात जे काही चाललेलं आहे ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यानं आपण आज इथं बघतोय. आज खऱ्या अर्थानं एकीकडे देशातली अर्थव्यवस्था, जी बीजेपीची आहे, जे बीजेपीच्या सत्तेच्या माध्यमातून आली, 2014ला आपल्याला वेगवेगळे आश्वासनं देऊन ते सत्तेवर आले. तो गॅसचा असू दे, 2 लाख कोटी दरवर्षी नोकऱ्यांचा असू दे, असे बरेचसे म्हणजे प्रश्न घेऊन ते 2014ला सत्तेवर आले. तीच परिस्थिती 2019ला सुद्धा आज वेगवेगळे आश्वासनं देऊन आज सत्तेवर आले. पण एकंदरीत सगळंच जर बघायला गेलं तर आपल्या भारतातली लोक म्हणजे क्षणिक सुखाकडं फार वळतात, हे आज या निमित्तानं या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं. बघायला मिळालं की नाही? जे आज ज्या काँग्रेस पक्षाचे विचार ज्या सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला सक्षमीकरण करण्यासाठी आज त्यांचे विचार होते, आज ते कुठं? म्हणजे आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे की 4.5 वर्ष कितीही काही जरी काम केला तर त्याला किंमत नाही, आणि शेवटचे 5 महिने किंवा 4 महिने, 6 महिने सुद्धा नाही. म्हणजे जिथं आपण 4-4.5 वर्ष काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, तिथंच आज याच बीजेपीच्या माध्यमातून 3 ते 4 महिन्याचा या सगळा खेळ हा कशाच्या आधारावर करतात तर आर्थिक. आज गेली 10 वर्ष ते सत्तेत आहे, 10 वर्षातली गोळा केलेली माया आज हे 3 आणि 4 महिने वापरून आज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते की लोकसभेची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेची निवडणूक तर काय झाली आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आज बऱ्याचशा इथं जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा मांडलं की जत तालुक्यातले प्रश्न गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे जवळजवळ 70 वर्षामध्ये कधी जत तालुक्याचे प्रश्न नव्हते, ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये मागून सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. तरी सुद्धा आज शेवटला 4 महिन्यात आपण या सगळा खेळ बघितला, मी त्याच्यावर जाणार नाही. पण जी काही प्रदेश काँग्रेसमध्ये बैठक झाली पक्षवाढीच्या संदर्भात, जिल्ह्यात बैठक झाली आणि त्याचबरोबर गेल्या 3 तारखेपासून 3 आणि 4 या ठिकाणी दिल्लीत बैठक झाली. 3 ते 7 पर्यंत म्हणजे कालपर्यंत सगळ्या बैठक होत्या.
प्रत्येक स्टेटला, प्रत्येक स्टेटच्या राज्याचे सगळे जिल्हाध्यक्ष तिथं बोलवले होते. आता आमचं ज्यावेळेस झालं त्यावेळेस 3 आणि 4ला झालं, त्यावेळेस जवळजवळ 9 राज्य भारतातली सगळी राज्य तिथं सगळे जिल्हाध्यक्ष बोलवले आणि तिथं प्रामुख्यानं जिल्हाध्यक्षांना सुद्धा राहुल गांधींनी बोलायला संधी दिली. तुमचे काय प्रश्न आहेत, या संघटना वाढवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. पण आम्ही प्रत्येकाने जे खास करून आपल्या राज्यातले मराठवाड्याचे आणि कोकणातले 2 जिल्हाध्यक्षांना बोलायला संधी मिळाली. त्याचबरोबर राजस्थान आणि उत्तर प्रदेशमधल्या लोकांना, उत्तराखंडमधल्या लोकांना बोलायला संधी मिळाली. त्यांनी सरळ सरळ सांगितले की ज्या पद्धतीनं बीजेपीनं म्हणजे बीजेपीनं पैसे फेकून ज्या पद्धतीनं हे राजकारण केलं, जे सत्तेवर आले त्याच पद्धतीनं आपली पक्ष संघटना करत असताना आपले पक्ष संघटने म्हणजे पक्षाचे आर्थिक परिस्थिती वाढवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग ते सेमिनार घडत असताना वेगवेगळ्या म्हणजे सोशल मीडियावर झालं, पक्षाचे ज्या स्थावर मालमत्ता आहेत त्याच्यावर झाली, अशा वेगवेगळ्या विषयांवर त्याची चर्चा झाली. तिथं प्रामुख्यानं पहिला राहुल गांधींनी सांगितलं आणि खरगे साहेबांनी सांगितलं की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आणि काही अधिकार हे जिल्हा काँग्रेस कमिटीला आज देण्यात येते. म्हणून त्यानिमित्तानं मी प्रामुख्याने एक मुद्दा मांडला होता की जिल्हा काँग्रेस कमिटी सक्षम करण्यासाठी ज्या जिल्ह्यातल्या आधीच्या पक्षा